नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक तरुण तरुणी या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे. पण गावरान कुक्कुटपालनात जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर गावरान कुक्कुटपालनात आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटरचा वापर हा करावाच लागतो. जोपर्यंत गावरान कुक्कुटपालनात आपण इन्क्युबेटरचा वापर करणार नाहीत तोपर्यंत आपण कधीही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकत नाहीत. मग गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटरचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचा तर आहे आणि इन्क्युबेटरचा वापर नाही केला तर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा का प्राप्त होत नाही आणि इन्क्युबेटरचा वापर केला तर गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कसा प्राप्त होतो याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, ज्यांना गावरान कुक्कुटपालन करून यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे त्या सर्व कुक्कुटपालक बांधवाला एक विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक जरूर शेअर करत चला. राहिला असेल आपलं नक्की सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची या ठिकाणी विनंती. मग सबस्क्राईब कसं करायचं हा आपल्या समोरील महत्त्वाचा प्रश्न आहे ना. तर यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्तम व्यवसाय आहे. कारण हा व्यवसाय कमी अनुभवात, कमी भांडवलात, कमी जागेत आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा शंभर टक्के प्राप्त करून देऊ शकतो. परंतु हा व्यवसाय करत असताना आता आधुनिक तंत्राचा वापर मात्र करावाच लागणार आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सविस्तर माहिती देणार आहे त्याच्यामध्ये सगळं त्या ठिकाणी समजावून तर सांगणार आहे आणि दोन्ही गोष्टीमध्ये फरक पण सांगणार आहे. बाबा आपण इन्क्युबेटर वापरलं तर काय होऊ शकते, नाही वापरलं तर काय होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर कळतील. आणि बघा, माझं काम आहे मार्गदर्शन करणं, तुमचं काम आहे सरते शेवटी सगळा विचार करून निर्णय घेणं. माझं कोणावर कसल्याही प्रकारची बळजबरी वगैरे नाही. जे काही आहे ते सूर्यप्रकाशासारखं लख्ख आहे, जे काही आहे ते स्वच्छ पाण्यासारखं आपल्यासमोर सादर करणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आपण विचार करूयात की बा चला इन्क्युबेटरचा वापर न करता आपण समोर जाण्याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, एक गावरान कोंबडी आहे तर ती वर्षातून जास्तीत जास्त म्हणतोय मी, जास्तीत जास्त दोनदा पिल्ले काढू शकते. कारण गावरान कोंबडीचं कसं असते, उन्हाळा खूप तीव्र झाला पिल्ले काढू शकत नाही, पावसाळ्यामध्ये गरजायला लागलं त्या ठिकाणी ते पिल्ले काढत नाही. हा, हिवाळ्यात मात्र जबरदस्त पिल्ले काढते. पण कसं राहते, पिल्ले काढत असताना ती अंडे घालणार पंधरा सोळा दिवस, तिथून पुन्हा एकवीस दिवस अंड्यावरती बसवायचं, गेले इथं चाळीस एक दिवस आणि पुन्हा ती सत जवळपास एक ऐंशी दिवसापर्यंत पिल्लांना सांभाळते, म्हणजे एकशे वीस दिवस. आणि तुम्हाला सांगतो वर्षभरातून असे एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने, तर प्रत्येक चार महिन्याला कोंबडी पिल्ले काढू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एका वर्षात एक गावरान कोंबडी पारंपरिक पद्धतीने जास्तीत जास्त दोनदा पिल्ले काढू शकते. यानुसार बघा ना, आपण एक पंधरा सोळा अंडे ठेवले, दहा बारा पिल्ले आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. पण यांना कसं लसीकरण होऊ शकत नाही, संख्या कमी आणि परवडत सुद्धा नाही. आणि खाद्य सुद्धा आपल्या घरी असते, गहू ज्वारी तांदूळ मका बाजरी ते देतो, त्यामुळे त्यांचं पोषण सुद्धा व्यवस्थित होत नाही. आणि म्हणून पन्नास टक्के पिल्लं ही रोगामुळे म्हणा किंवा त्या ठिकाणी कुपोषणामुळे एक्सपायर होऊन जातात. आता उरतात पाच सहा एका बॅचमधले, दुसऱ्या बॅचमधले पाच सहा, म्हणजे दहा पिल्ल, दहा पिल्लांचे तुम्ही कोंबड्या किंवा कोंबडे या ठिकाणी बनवू शकतात. आता एकापासून दहा पर्यंत वर्षभरात आपण जाऊ शकतो, नाही अशातला भाग नाही. पण दोन वर्ष संपले तर दहा गुणिले दहा म्हणजे शंभर पर्यंत आपण पोहोचू शकतो. मला सांगा, शंभर शंभर दोनशे दोनशे म्हणलं तर लाखोचा निव्वळ नफा मिळेल का? अजिबात मिळणार नाही. आणि कसं राहते या ठिकाणी एकाचे दहा आणि दहाचे शंभर होणं अवघड जरी नसलं तर कठीण मात्र आहे. कारण काय मित्रांनो, कारण या ठिकाणी आपलं दुर्लक्ष होते. मग मध्येच कधीतरी पैशाची गरज पडली की दोन चार कोंबड्या विक्री करून टाकतो, दोन चार कोंबडे विकून टाकतो. म्हणून आपण कधीही या व्यवसायामध्ये पारंपरिक पद्धतीनं लाखोंचा निव्वळ नफा मिळवू शकत नाही. मग करायचं काय, तर एकच काम करायचं की आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करायचा. आता मी हेच उदाहरण तुम्हाला इन्क्युबेटरच्या माध्यमातून समजावून सांगतो. बघा, एक इन्क्युबेटर आपण त्या ठिकाणी घेतलं जे की बारा महिने तुम्हाला पिल्ले काढून देते, त्या ठिकाणी अडचण नाही. कोंबडी कोंबडीचं अंड देण्याची प्रोसेस चालू ठेवील. आता एका कोंबडीचा विचार केला तर एक कोंबडी वर्षभरामध्ये किती अंडे घालते, साधारणतः एकशे वीस ते एकशे चाळीस दरम्यान, आपण एकशे वीसच पकडूयात. तर याच्यामध्ये कमी जास्त दहा वीस अंडे प्लस मायनस होऊ शकतात. ही एकशे वीस अंडे आपण काय केले, इन्क्युबेटरमध्ये टाकले, आपल्याला बारा बारा आठी शहाण्णव म्हणजे जवळपास ऐंशी टक्क्याचा रिझल्ट म्हटलं शहाण्णवच्या आसपास पिल्ले प्राप्त झाली.
पण आता संख्या मोठी आहे म्हणून आपण या ठिकाणी काय करणार, यांचं लसीकरण करू शकणार, यांना खाद्य वगैरे व्यवस्थित देऊ शकणार, काही अडचण नाही. आता याच्यामध्ये होते काय तुम्हाला समजावून सांगतो की बाबा शहाण्णव पिल्ले जरी जन्मले तर शेवटी एक आठ सहा पिल्लं तर त्या ठिकाणी एक्सपायर होऊ शकतात, दगावू शकतात, कितीही लसीकरण भारी केलं किंवा किती जबरदस्त खाद्य तुम्ही दिलं तरी देखील. म्हणजे एक नव्वदच्या आसपास पिल्लं तुमची कोंबडी आणि कोंबडी एका वर्षात बनू शकतात. आपण आणखी दहा कमी पकडून ऐंशीच पकडूयात, म्हणजे कशाला डोक्याला हेडाक नको, जास्त पकडायचं नाही, कमी पकडून जास्त आलं तर कधीही अडचण भासत नाही. म्हणजे एका कोंबडीपासून इन्क्युबेटरचा वापर करून आपण एका वर्षात ऐंशी कोंबड्या तयार केल्या. दुसऱ्या वर्षीच्या शेवटी बघा ना, ऐंशी गुणिले ऐंशी म्हणजे सहा हजार चारशे, त्यातले चौदाशे सोडून द्या, पाच हजार कोंबड्या पकडा. तर या पाच हजार कोंबड्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणारं अंड्याचं उत्पादन दिवसाला किती आहे? खरं बोलायचं, जास्त खोटं बोलण्याची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो शंभर अंड्या शंभर कोंबड्या मागं पंचेचाळीस हजार मागं चारशे पन्नास, म्हणजे या ठिकाणी आपल्याला बावीसशे पन्नास अंडे मिळतात. दोन हजार जरी पकडली तर दोन हजार अंडे रोजची मिळू लागले तर दहा रुपयाचा बाजारभाव जरी या ठिकाणी म्हटला तुम्ही तर तुम्हाला वीस हजार रुपये मिळतात. सर्व खर्च वजा जाता दहा हजार रुपये या ठिकाणी मिळायला काहीही हरकत नाही. दुसरी गोष्ट, दहा हजार दिवसाला म्हणजे महिन्याला तीन लाख, वर्षाला छत्तीस लाख. मला सांगा आपण एक लाखाचंच बोलणं केले नाही, तीन लाख तरी एक्स्ट्रा झाले. म्हणजे मला म्हणायचंय काय, मुद्दा लक्षात घ्या. जर गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचं म्हटलं तर आपण फक्त एक कोंबडी, दोन कोंबडी, तीन कोंबडी अशा अंड्यावरती बसून खेळत राहिल्यानं आपल्याला कधीही यश प्राप्त होणार नाही. खऱ्या अर्थानं लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर इन्क्युबेटरचा वापर करावा लागेल. इन्क्युबेटरचा फायदा काय असतो ते तुम्हाला एका मिनिटात समजावून सांगतो. नंबर एक, इन्क्युबेटरचा वापर केल्यानं बाराही महिने पिल्लं निघतात. त्या ठिकाणी ऊन पडलं काय, थंडी पडली काय, किंवा पाऊस पडतोय काय, त्या ठिकाणी विजांचा कडकडाट असू द्या, ढगांचा गडगडाट, इन्क्युबेटरवरती याचा काहीही परिणाम होत नाही. दुसरी गोष्ट, इन्क्युबेटरमधून निघणारे पिल्लं ॲट ए टाइम जास्त संख्या असते म्हणून यांचं लसीकरण व्यवस्थित होते, म्हणून पिल्लं तंदुरुस्त राहतात. नंबर तीन, त्यांना आपण सुरुवातीपासून रवा रवा तांदळाची कणी, पुन्हा त्यानंतर प्री स्टार्टर वगैरे देतो, त्यामुळे त्यांची देहयष्टी मजबूत असते म्हणून जास्त काळ टिकतात. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट मला सांगा, आपण जर एका टाइमला मोठ्या प्रमाणात जर व्यवसाय केला तर लक्षसुद्धा जास्त राहते, दुर्लक्ष होत नाही, यामुळे सुद्धा उत्पादनामध्ये भयंकर वाढ होत असते. आणि म्हणून कुठेतरी मला वाटतंय की जर आपल्याला या व्यवसायाला खरंच एक सिरियसली घ्यायचंय आणि याच्यातून करिअर डेव्हलप करायचंय तर प्रत्येक बेरोजगार तरुणाला, तरुणीला, दिव्यांग, विकलांग व्यक्तीला आणि वयस्कर म्हणजे सदस्याला एकच विनंती करतो की बघा, अर्ध्या मनानं अर्ध्या ज्ञानाने व्यवसाय कधी यशस्वी होऊ शकत नाही. व्यवसायाला यशस्वी करायचंय मग अशा वेळेस पारंपरिक पद्धतीचा शंभर टक्के त्याग करा, कोंबड्या गावरानच आणा, त्यांचे अंडे घ्या, इन्क्युबेटरमध्ये टाका आणि आपल्या फार्मला, आपल्या घराला, आपल्या नशिबाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी समोर सरसावून द्या. आता या परिस्थितीमध्ये मित्रांनो तुमचा असा सवाल असेल की सर आम्हाला काहीच माहीत नाही इन्क्युबेटर म्हणजे काय, मित्रांनो तर त्याची पण भीती बाळगायची गरज नाही.
मी आणि आमची टीम काय करतो की इन्क्युबेटर इन्क्युबेटर ते एक तर तुम्हाला उपलब्ध करून देतो. तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो की तुम्ही आणि मी ज्या रायझिंग स्टार परभणीसोबत बांधलेलो आहोत, रायझिंग स्टार परभणी महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा इन्क्युबेटर विक्रेता आहे मित्रांनो. आणि यामुळं आपण इन्क्युबेटर तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. आणि फक्त इन्क्युबेटर उपलब्ध करून करून देणार नाहीत तर अंडे निवडण्यापासून पिल्ले निघेपर्यंतचं मार्गदर्शन, निघालेल्या पिल्लांचं लसीकरण, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग याची सगळी माहिती दिली जाणार. आणि शंभर अंड्याच्या इन्क्युबेटरची किंमत काय तर मित्रांनो तीन हजार दोनशे रुपये, बाराशे रुपये ॲडव्हान्स, कॅश ऑन डिलिव्हरी दोन हजार. आणि मी नेहमी तीन एक्स्ट्रा पार्ट याच्यासोबत घ्यायला सांगतो, कंट्रोलर, अडॅप्टर, पंखा. याचा काय फायदा बा, कोणता पार्ट अचानक खराब झाला तर आपल्या एरियात मिळत नाही, म्हणून आपल्याला एक्स्ट्रा पार्ट ठेवणं गरजेचं आहे. तर यानुसार आपण काम करू शकतो मित्रांनो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की बाबा इन्क्युबेटर घ्यायचे तर नंबर काय, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावर कॉल करा, लखन सर कॉल उचलतील, त्या ठिकाणी तुम्ही ऑर्डर देऊ शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला माझ्यासोबत कायमस्वरूपी राहायचे, काम करायचे, माझ्यामार्फत मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, याचंही दालन मी ओपन केले प्रशिक्षणासाठी मित्रांनो. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा, लखन सर कॉल उचलतील. त्यांना सांगा मिशन मेगा फाईव्ह हंड्रेडमध्ये मला सामील व्हायचे, सरांचं मार्गदर्शन घ्यायचे, प्रोसेस काय. तर मित्रांनो फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती मी या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सामावून घेईल आणि तुमचा लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याची जबाबदारी मी आणि आमची टीम शंभर टक्के या ठिकाणी हसत हसत स्वीकारू. त्यानंतर मित्रांनो मार्केटिंगची तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाची चिंता दूर करण्यासाठी मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यातील आहात तर तुम्हाला एवढंच काम करायचे, स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचे तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती नाव आणि पत्ता टाईप करून पाठवायचा आहे अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ त्या ठिकाणी सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्या माध्यमातून मी तुम्हाला समजावून सांगण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला की गावरान कुक्कुटपालनामध्ये ताकद आहे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्याची. पण खरंच लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर पारंपरिक पद्धतीनं कधीही लाखोंचा निव्वळ नफा मिळणार नाही. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर या ठिकाणी आधुनिक तंत्र म्हणजे पिल्ले काढणारी मशीन म्हणजे इन्क्युबेटरचा वापर करावा लागेल. या ठिकाणी इन्क्युबेटर खरेदीपासून तर त्या ठिकाणी पिल्ले काढणं व त्या पिल्लांना मोठे करेपर्यंत तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन आमची टीम मोफत करत असते, म्हणून तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शनामध्ये पुढे देखील जाऊ शकतात. या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मनापासून हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मित्र आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर विनंती करतो सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.